काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर प्रत्येक ठिकाणी सध्या भीतीचं वातावरण आहे. अर्थात कारण टुरिझमवर आधारित असलेलं खरं तर हे काश्मीर आता टेररिझममुळे हादरलेलं बघायला मिळतंय. आपल्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्राचे मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते Girish Mahajan आपल्यासोबत आहेत. अ, सर, आज या ठिकाणी आपण दाखल झालेला आहात, काय सध्या परिस्थिती आहे? आपण सर्व अ, नागरिकांशी चर्चा देखील केलेली आहे, काय नेमकी भावना आहे?
काश्मीरमध्ये जवळपास आज हजारो पर्यटक महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत, हजारो आहेत. आणि मला वाटतं काश्मीरमध्ये सर्वाधिक पर्यटक जे आहेत ते आपल्या महाराष्ट्रातूनच येतात. आणि म्हणून आज मला सकाळपासून फोन येत आहेत, कालपासून फोन येत आहेत. तसं डिझास्टर मॅनेजमेंट माझ्याकडे आहे आणि त्यामुळे मग ही जबाबदारी निश्चित माझी आहेच. पण मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये अतिशय कालपासून सिरियस आहेत. मी काल म्हणजे खरं तीन दिवसापासून मी खूप आजारी होतो, चारच्यावर माझं टेम्परेचर होतं. साहेबांनी मला बळजबरी मंत्रालयातूनच पाठवलं, ॲडमिट चालू मिटिंगवरून बैठकीतून त्यांनी मला पाठवलं, ॲडमिट केलं बॉम्बे हॉस्पिटलला. आज बारा वाजेपर्यंत मला सलाईन चाललेल्या होत्या, पण साहेबांनी मला सांगितलं की असं चालणार, म्हणजे त्यांनी मला पण मी ते तयारच होतो. इथे आलो, पण इथे आल्यावर मी सर्व पर्यटकांना भेटतोय. माझे नंबर सगळीकडे गेले, त्यामुळे सर्व मला फोन करतायत. मी जवळजवळ दहा बारा ठिकाणी भेटी देऊन आलेलो आहे. आता इथे पन्नास लोकांचा ग्रुप आहे, पंचेचाळीस लोकांचा ग्रुप आहे, पुण्याचा ग्रुप आहे. पण लोकांमध्ये दहशत आहे, घाबरलेले आहेत सगळे. लहान लहान मुलं इथे पाच वर्षापासून सात वर्षापासून सगळे या ठिकाणी आहेत. आणि म्हणून काळजी करण्यासारखं नाही आहे, म्हणजे घाबरण्यासारखं नाही आहे. कारण इथे केंद्र सरकारने पूर्ण ताबा म्हणजे अगदी सगळ्या परिस्थिती लक्ष ठेवून आहेत. माननीय अमित भाई तर लगेच या ठिकाणी आलेत. माननीय पंतप्रधान अतिशय बारकाईने सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवतायत. सगळी केंद्रीय यंत्रणा संरक्षण खात्यापासून गृह खात्यापासून कामाला लागलेली आहे. माननीय देवेंद्रजी सुद्धा, आम्ही सुद्धा सगळे लक्ष ठेवून आहोत. पण लोकांना आता घरची ओढ लागलेली आहे, नातेवाईक वाट बघतायत, काही लहान मुलं आहेत, आई वडील आहेत, हे सगळे वाट बघतायत आणि त्यामुळे सगळ्यांना काळजी आहे, निश्चित आहे. पण मला वाटतं की आता घाई करून उपयोग नाही, कारण आपले बुकिंग झालेले आहेत, कुठलेही फ्लाईट डिले होणार नाही किंवा कुठे रद्द होणार नाही, इथे काही आता फरक पडणार नाही. उद्यापासून सगळं सुरळीत होईल. आज काश्मीर बंदचा पुकारलेला होता, काश्मीरकरांनीच पुकारलेला होता, कारण काश्मीरकरांना शेवटी रोजीरोटीचा प्रश्न आहे. आता इथे पर्यटकच येणार नाहीत, त्यांनी खायचं काय काश्मीरवर? आणि किती वर्षांनी आज आपल्याकडे सगळं सुस्थित झालेलं होतं. काश्मीरला पुन्हा नवी संजीवनी मिळालेली होती, काश्मीर पुन्हा एकदा बहरलेला होता. इथे शिकारे असतील, इथे हॉटेल्स असतील, इथे तिथला क-, क-, सगळा व्यवसाय आहेत, अनेक गोष्टी आहेत इथे की त्यामुळे लोकांना रोजीरोटी मिळत होती. इतके खुश होते काश्मीरकर, पण या सगळ्या घटनेमुळे ते खूप नाराज झालेले आहेत. मी वैयक्तिक लोकांशी बोललो तर त्याची बिलकुल सहमती नाही, पण पाकिस्तान वारंवार कुरघोड्या करत आहे, दोन चार पाच लोकांना ट्रेन करून इथे पाठवतं आणि सगळं असा विध्वंस करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. पण मला खात्री आहे, आम्ही कोणी त्याला भीक घालणार नाही, आम्ही कोणी त्याला घाबरणार नाही. आम्ही भारतवासी सर्वजण, हा काश्मीर आमचा आहे, अविभाज्य भाग आहे आणि तो आमचा मुकुटमणी आहे. इतकं निसर्गाचं वरदान काश्मीरला आहे.
त्यामुळे इथे कोणीही मागे पुढे घाबरणार नाही. हे असं व्यवस्थित चालू राहील आणि यापुढे अशी घटना घडणार नाही. त्या संदर्भामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार इथलं हे सगळं काळजी घेईल.
पण सर, भ्याड हल्ला ज्या पद्धतीनं झालेला, खरं तर महाराष्ट्रातल्या सहा जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, अनेक जण जखमी देखील आहेत आणि अशामध्येच आता अनेक जे महाराष्ट्रातले नागरिक आहेत ते धास्तावलेले बघायला मिळतात. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक भीतीचं वातावरण आहे. त्यांना परतायचंय पण परतण्यासाठी फ्लाईट्स ज्या आहेत त्या अवेलेबल नाही आहेत. काय त्यासाठी करणार आहे सरकार?
नाही, नाही, असं एकाच वेळेला सगळे फ्लाईट आणा, शंभर फ्लाईट आणा आणि लगेच जाऊ द्या, आपल्याला असं शक्य आहे का? त्यांचं शेड्यूल आहे, त्याचे तिकीट बुकिंग आहे, तर त्यामुळे तसं करता येणार नाही. पण मी पुन्हा सांगतो, आता मी इथे येऊन सर्वांना भेटतोय, मी सर्वांनाच भेटतो या ठिकाणी येऊन आणि सगळ्यांना मी दिलासा दिला आणि आता लोक थोडं रिलॅक्स झालेले आहेत. मी ज्यांना ज्यांना भेटलो ते म्हणून ठीक आहे, तुम्ही इथे येऊ शकता, मग आम्हाला काही अडचण नाही. आणि म्हणून आता मला वाटतं सगळे रिलॅक्स झालेले आहेत. उद्या आता यांची फ्लाईट आहे तीन, त्याच्यात आधी पंचवीस जाणार, सतरा जणांनंतर चार पाच जण जाणार आहेत. तर उद्या शेड्यूलमध्ये सगळ्या फ्लाईट आहेत, कुठे रद्द झालेल्या नाहीत, कुठे लेट वेट होत नाही, कुठे असा काही असा काही विषयच नाही कुठे काही. आणि त्यामुळे मला वाटतं सगळे सुखरूप घरी पोहोचतील, कुणीही काळजी करण्याची गरज नाही. इथे काही का काम असेल तर मी यांना नंबर दिलेले आहेत. आमचं आपत्ती व्यवस्थापन विभाग मुंबईला आहे, ते वारंवार सांगतात आम्हाला फोन करा, काही असेल. मी श्रीनगरमध्ये दोन तीन चार जोपर्यंत ज्यांना जायचं आहे ते सगळे जात नाही तोपर्यंत मी इथेच थांबेल. परंतु येणारे लोक पर्यटक हे अजून सुरूच आहेत. याचं खरं मला मतलब कौतुक आहे सगळ्या लोकांचं, अभिमान आहे की सिनियर सिटीजन सुद्धा म्हणतात हे आम्ही नाही भीक घालणार कुणाला. हा विषय महत्वाचा आहे.
ज्या पद्धतीचा पुलवामा झाला होता त्यानंतर घुसके मारेंगे असा नारा जो आहे तो केंद्र सरकारने दिलेला बघायला मिळाला आणि तशी कृतीही झाली. आत्ताची आत्ताचा जो टेररिस्ट अटॅक आहे खूप मोठा आहे आणि त्याचा धक्का अर्थात काश्मीरकरांनाही बसलेला आहे. काय भूमिका असू शकते?
तर कुठलाही काही त्यांचा अपराध नसताना ज्या पद्धतीने अगदी एकेकाला मोजून मोजून मारलं, मला वाटतं हे की फार म्हणजे याच्यापेक्षा क्रूर कार्य असू शकत नाही, असू शकत नाही. आणि मग तुम्हाला माहीत आहे सरकार आमचं केंद्रातलं, आता बघा फक्त काय काय होतंय पुढे म्हणून.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह वैदेही काणेकर, साम टीव्ही न्यूज, श्रीनगर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.